सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं चरित्र वाचन. भाग 26. श्री सद्गुरूंचा निरोप. कागवाड येथे आप्पासाहेब पटवर्धन नावाचे राजघराण्यातील श्रीमंत गृहस्थ होते. त्यांच्या घराण्यास एक संन्यासी पिशाच रूपाने पीडा देत असे. प्रत्येक पिढीमध्ये घराण्यातला एक जण वेडा असायचा. आप्पासाहेबांना 20वे वर्ष लागल्यावर त्या पिशाचाचा अंमल त्यांच्यावर सुरू झाला. त्यावेळी त्यांची देहस्मृती नाहीशी झाली, झोप समूळ गेली, मनुष्याची ओळख पटेनाशी झाली आणि ते कोणत्या वेळी काय करतील याचा नेम राहिला नाही. अशा अवस्थेत त्यांच्या आईने त्यांना नरसोबाच्या वाडीला नेले. तिथे रात्रंदिवस सेवा केल्यानंतर त्यांना श्री दत्ताचा दृष्टांत झाला की त्यांनी सद्गुरूंना शरण जावे. सद्गुरू कुठे मिळतील असा विचार मनात सारखा घोळत असता पुन्हा श्री दत्तांचा दृष्टांत झाला. त्यात असे दिसले की गोंदवल्यास मोठ्या राम मंदिरामध्ये श्री महाराज सिंहासनावर बसलेले आहेत. इतक्यात मोठ्या दरवाजातून श्री दत्त स्वतः आप्पासाहेबांना हाताला धरून घेऊन आले. श्री महाराजांनी उठून श्री दत्तांना प्रेमाने आलिंगन दिले व दोघेही सिंहासनावर बसले. तेव्हा श्री दत्त बोलले, याला मी घेऊन आलो आहे, हा तुमचा तुम्ही सांभाळा. श्री महाराजांनी आप्पासाहेबांच्याकडे अत्यंत प्रेमाने पाहिले आणि या या बरं बाळ असे उद्गार काढले. इतके होऊन ते दृश्य नाहीसे झाले. आप्पासाहेब तिथून घरी परत आले आणि गोंदवल्यास जाण्याचा विचार करू लागले. इतक्यात कागवाडातील रामदासी यांच्याकडून त्यांना कळले की श्री महाराज गोंदवल्यास नसून अयोध्येला पोचले आहेत, म्हणून ते त्यांच्याबरोबर अयोध्येला गेले. ते ज्या दिवशी तिथे पोहोचणार त्या दिवशी स्वयंपाक होऊन नैवेद्य झाला तरी श्री महाराज काही केल्या जेवायला उठेनात. शेवटी मंडळींनी फार आग्रह केल्यावर ते पानावर जाऊन बसले. पण आपल्या उजव्या हाताला 2 पाने रिकामी ठेवायला सांगून त्यांनी सर्वांना बोलण्यात गुंतवले. अशी 15-20 मिनिटे गेल्यावर रामदासी व आप्पासाहेब येऊन पोचले. श्री महाराज जेवायला बसण्याचे का थांबले होते हे मंडळीच्या ध्यानात आता आले. नंतर थोड्या वेळात त्या दोघांची स्नाने उरकून सर्वजण जेवायला बसले. जेवताना श्री महाराज आप्पासाहेबांना हळूच बोलले, श्री दत्तगुरूंचा निरोप मला पोचला. आप्पासाहेबांना अनुग्रह देऊन श्री महाराजांनी अभय दिले. त्या दिवसापासून त्यांची मनस्थिती सुधारण्याच्या मार्गाला लागली.
पुन्हा इंदुरातील वास्तव्य. आईचे उत्तरकार्य आटोपून श्री महाराज सर्व मंडळींना घेऊन इंदूरला आले. भैयासाहेब मोडकांच्या घरी त्यांचा मुक्काम होता. सुरुवातीपासून बरोबर आलेल्या पुष्कळ लोकांना श्री महाराजांनी येथून स्वदेशी रवाना करून दिले. श्री महाराज इंदूरला पुन्हा आले आहेत हे कळल्याबरोबर पूर्वीचे ऋणानुबंधी असे हजारो लोक त्यांच्या दर्शनाला येऊन गेले. पूर्वीच्या परिचितांपैकी जिजीबाई दरम्यान मरण पावली होती. इनामदार व त्यांची मुलगी ताई भेटली. गवळ्याची मुले व दिवाण पळशीकरांची सर्व मंडळी भेटली. तुकोजीराव नव्हते, पण त्यांची बायको भेटली. गोदूबाईही भेटली. ही गोदूबाई लहान म्हणजे 4 वर्षांची असता तिच्या आईबापांबरोबर श्री महाराजांच्या दर्शनास आली होती. ती भारी चटपटीत होती. तिचा वर्ण व चलाखी पाहून श्री महाराज कौतुकाने व विनोदाने तिला आंबे हळद असे म्हणत. श्री महाराजांनी गोदूबाईला लहानपणी सर्व आसने शिकवली होती आणि ती ती भराभर करून दाखवत असे. पूर्वी श्री महाराज इंदूरमध्ये होते त्यावेळेपेक्षा या खेपेस साधू म्हणून त्यांची ख्याती फार पसरली आणि मध्य भारतातील लांब लांबचे लोक त्यांच्या दर्शनास येऊ लागले. भगत किसनराव. इंदूरमध्ये एक मोठा अबकारी अधिकारी होता. तो सर्व व्यसनसंपन्न असून गरिबांचा आणि असहाय्य स्त्रियांचा काळ होता. तो सर्वांशी फार उर्मटपणाने वागे. श्री महाराजांची कीर्ती त्याच्या कानावर गेली म्हणून त्यांना पाहण्यासाठी तो भैयासाहेबांच्या घरी आला. तिथे जप करीत असलेल्या भाविक मंडळींची थट्टा करीत तो श्री महाराजांना तुच्छतेने म्हणाला, अहो बुवा, तुम्ही हे काय ढोंग माजवले आहे? तुमच्या तिकडे हे चालून गेले, पण इथे ते चालणार नाही बरं का? ध्यानात ठेवा, आमच्याशी गाठ आहे. यावर श्री महाराज शांतपणे हसले व इतकेच बोलले की रावसाहेब, आपले म्हणणे खरे आहे, पण येथे कोणाचे चालणार नाही तेवढेच बघायचे. तेव्हा त्याला फारच राग आला आणि पोलीस अधिकाऱ्याच्या गुर्मीने तो श्री महाराजांना तोंडाला येईल ते बोलला. तरी श्री महाराज अगदी शांत व प्रसन्न राहिले. हे पाहून तो जरा चपापला व पुन्हा श्री महाराजांना म्हणाला, तुम्ही स्वतःला साधू म्हणवता ना, पण मला जर तुम्ही माझे भविष्य सांगाल तर मी तुम्हाला खरा साधू समजेन. यावर श्री महाराजांनी लगेच हसत हसत उत्तर दिले, अहो, आम्ही बोलून चालून रामदासी, एक रामाचे नाव तेवढे आम्ही जाणतो, बाकीचे ज्ञान आम्हाला नाही. परंतु ही गोदू तुमची इच्छा पूर्ण करील. असे बोलून त्यांनी गोदूच्या पाठीवर थाप मारली व तिला म्हणाले, गोदे, रावसाहेबांना त्यांचे भविष्य सांग. चटदिशी गोदू पद्मासनावर बसली आणि किंचित डोळे झाकून बोलू लागली.
अरे रावसाहेब ऐक, आजपासून 8व्या दिवशी तुझी दोन्ही पोरे मरतील, पुन्हा 15 दिवसांनी तुझी बायको मरेल, नंतर तुझ्यावर सरकारी रोष होईल, पण श्री महाराजांना शरण आलास म्हणजे त्यातून तू मोकळा होशील. 10 वर्षांच्या त्या मुलीचे हे स्पष्ट भाषण ऐकून सर्व लोक चकित झाले व तो अधिकारीही मनात चरकला, परंतु वरवर विकट हास्य करीत तो तेथून निघून गेला. पुढे 8 दिवसांनी त्याची दोन्ही पोरे एका ओढ्यात दुपारच्या वेळी खेळत होती, तेव्हा त्या ओढ्याला एकाएकी पाणी आले व ती पोरे त्यामध्ये बुडून मेली. त्या दुःखाने त्याची बायको वेडी झाली आणि पुढे 15 दिवसांनी तिने विहिरीमध्ये जीव दिला. याच सुमारास त्याने आतापर्यंत जे पैसे खाल्ले होते ते उघडकीला आले, म्हणून लाच खाल्ल्याच्या आरोपावरून सरकारने त्याला बडतर्फ केले. इतके झाल्यावर मात्र खाडकन त्याचे डोळे उघडले. तो तात्काळ श्री महाराजांच्याकडे गेला. त्यांच्या चरणावर डोके ठेवून रडू लागला व पुन्हा पुन्हा क्षमा मागू लागला. श्री महाराजांनी त्याला आपल्या पोटाशी घेतला आणि मोठ्या प्रेमाने त्याच्या अंगावरून हात फिरवला. तेव्हा तो श्री महाराजांना म्हणाला, महाराज, माझ्या अपराधासाठी आपण मला एवढी मोठी शिक्षा केली, हे काय? यावर श्री महाराज कळवळून त्याला बोलले, अरे रे, हे तू काय बोलतो आहेस? मी शिक्षा करीन ही कल्पना देखील मला सहन होत नाही. त्यावेळी मी तुला पोटाशी धरू म्हटले तरी तू जवळ आला नाहीस. ज्या गोष्टी आतापर्यंत घडल्या त्या तुझ्या प्रारब्धाने घडणारच होत्या. तुझ्या भाग्याने त्या तुला आधी कळल्या इतकेच. माणसांचे जन्ममृत्यू हे भगवंताच्या हाती असतात. कोणी करू म्हणून ते घडवून आणता येत नाहीत. यात कोणाला दोष देऊ नये. तो बोलला, आता मी काय करू? आता तरी आपण मला आपला म्हणाल का? श्री महाराज म्हणाले, तू अजून असे का समजतोस? पूर्वी तू माझ्याकडे जेव्हा आला होतास तेव्हा सुद्धा मी अत्यंत आपलेपणानेच तुझ्याकडे पाहिले. असे बोलून श्री महाराजांनी त्याला पुन्हा पोटाशी धरले व म्हटले, प्रारब्धाचे भोग हे फार बलवत्तर असतात, तिथे आपला इलाज चालत नाही. असो, झाले ते होऊन गेले, त्याची आठवण न करावी. इतःपर आपले मन नामात गुंतवावे. तुझी नोकरी पूर्ववत होईल. खऱ्या पश्चात्तापाने पोळलेल्या त्या अधिकाऱ्याने रात्रंदिवस नाम घेणे सुरू केले. पैसे खाण्याबद्दल ज्याने त्याच्याविरुद्ध तक्रार केली होती त्यानेच ती काढून घेतल्याने त्याच्यावरचा आळ गेला व त्याला वरची जागाही मिळाली. परंतु त्याच्या वृत्तीत इतका विलक्षण फरक पडला की लोक त्याला भगत किसनराव म्हणू लागले.
शास्त्रीबुवांना नामाचे वेड लागले. या प्रसंगामुळे श्री महाराजांच्या कीर्तीत आणखी भर पडली. असंख्य लोक श्री महाराजांच्याकडून नाम घेऊन जप करू लागले. चांगल्या चांगल्या लोकांच्या हातात माळा दिसू लागल्या. असा जप करणाऱ्या लोकांमध्ये काही वैदिक विद्वान देखील होते. तोफखान्यावर राहणाऱ्या एका शास्त्रीबुवाला ही गोष्ट पसंत पडली नाही. तो त्यांना म्हणे, अरे मूर्खांनो, तुम्ही द्विजश्रेष्ठ ना? खरे म्हणजे तुम्ही वेदाध्ययन करायचे आणि लोकांना ब्रह्मज्ञान सांगायचे, ते दिले सोडून आणि उगाच एका रामदासाच्या नादी लागून अज्ञानासारखी माळा ओढीत रामराम म्हणत काय बसता? माझी आणि त्यांची गाठ पडू दे, म्हणजे हे बंड मी मोडून काढतो की नाही ते पहा. त्या वैदिकांनी त्याला उत्तर दिले, शास्त्रीबुवा, आम्ही आपले अज्ञानी, तुम्ही तर मोठे ज्ञानी आहात, परंतु तुम्ही तरी वेद विक्रय करताच ना, मग वेदाध्ययनाने तुम्ही मुक्त कसे होणार? आम्हाला श्री महाराजांनी नाम घ्यायला सांगितले आहे. नाम हे ओंकार रूप आहे. ते वेदारंभी आहे, ते वेदांच्या अंतीही आहे. तेच भगवंताला प्रिय आहे, म्हणून ते घेत गेल्याने भगवंताची भक्ती घडते. कलियुगामध्ये तर हेच साधन थोर आहे. नामाबद्दल आणखी माहिती तुम्ही श्री महाराजांना विचारा, आम्ही नाम सोडणार नाही. शास्त्रीबुवाला हे अगदी न आवडून तो श्री महाराजांची पोटभर निंदा करी. एकदा श्री महाराज रामाच्या दर्शनासाठी राम मंदिरात आले. शास्त्रीबुवाला हे कळल्यावर तो धावतच तिथे आला. श्री महाराजांनी त्याला पहिल्याने नमस्कार केला व हाताला धरून आपल्याजवळ बसवून घेतले. शास्त्रीबुवा श्री महाराजांना म्हणाले, अहो, तुम्ही महाराज म्हणून घेता आणि द्विजांना रामनाम घ्यायला लावता, म्हणजे त्यांना वेदाविरुद्ध मार्ग सांगून भ्रष्ट करता. हे काही तुम्हाला शोभत नाही. तुम्हाला वेदशास्त्र काही माहिती नाही. उगीच राम राम म्हणत बसता आणि इतरांना तसे करायला लावता. तुम्ही खास नरकाचे धनी होणार. श्री महाराज मोठ्या नम्रतेने व आर्जवाने त्याला म्हणाले, शास्त्रीबुवा, क्षमा करा, मी तर अज्ञानी आहे, माझ्यावर आपण संताप करू नये. पण नाम हे भगवंताला फार प्रिय आहे. त्याचा प्रताप आपल्याला लवकरच कळेल. आपणच नाम घेऊ लागाल. त्यावर शास्त्रीबुवा तुच्छतेने बोलले, मला वेड लागले तरच मी नाम घेणे शक्य आहे, नाहीतर ही जीभ नामाचा उच्चार करणार नाही.
हे ऐकून श्री महाराज म्हणाले, भगवंताची तशीच इच्छा असली तर तेही होईल. पुन्हा शास्त्रीबुवा ताडकन बोलले, अरे जा, असे पुष्कळ बैरागी आणि रामदासी पाहिले आहेत. उगीच भलत्याच गोष्टीची, नामाच्या प्रतापाची घमेंड मारू नका. यानंतर शास्त्रीबुवा आपल्या घरी गेले व श्री महाराज आपल्या मुक्कामी गेले. त्याच रात्री पहाटे शास्त्री एकदम उठला. त्याने आपल्या हातात 2 जळकी लाकडे घेतली आणि त्यांची टिपरी करून मोठ्याने रामनाम उच्चारित गावभर हिंडू लागला. स्वतःच्या देहाची व वस्त्राची देखील शुद्ध त्याला राहिली नाही. लोकांनी त्याला धरून खाली बसवले तरी त्याचे तोंड व हात चालूच असायचे. लोक नाना प्रकारचे तर्क करू लागले. कोणी म्हणाले त्याला पिशाच बाधा झाली, कोणी म्हणाले त्याचे डोके फिरले, कोणी म्हणाले त्याच्यावर करणी केली. डॉक्टर म्हणाले त्याला वेड लागले आहे. ही वार्ता श्री महाराजांच्या कानावर गेल्यावर त्यांनी त्याला घेऊन येण्यास मनुष्य पाठवला. तो आल्यावर त्याची अवस्था पाहून त्यांना वाईट वाटले आणि ते म्हणाले, अरे रे, याला उन्माद, हिस्टेरिया झाला आहे. तो उतरला की त्याला बरे वाटेल. असे बोलून श्री महाराजांनी शास्त्र्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्याला 5 मिनिटात गाढ झोप लागली. 6 तास गेल्यावर तो जेव्हा जागा झाला तेव्हा तो अत्यंत शांत झालेला आढळला. त्याच्या वृत्तीमध्ये एकदम फरक पडून त्याचे वागणे सगळे बदलून गेले. श्री महाराजांच्याकडून त्याने नाम घेतले आणि त्याचा जप करण्यास आरंभ केला. पुढे 12 वर्षे तो राम मंदिरामध्ये तुलसी रामायण सांगत असे. लोकांना दीक्षा देण्याचा अधिकार श्री महाराजांनी त्याला दिलेला होता. तो सन 1905 मध्ये वारला. गाव जेवण. इंदूरमध्ये नेहमीच पाण्याचा पुरवठा कमी असे आणि त्यातल्या त्यात उन्हाळ्यामध्ये तर पाण्याची टंचाई विशेष भासत असे. आदल्या वर्षी पाऊस कमी झाल्याने श्री महाराज तिथे असताना दुष्काळ पडला. सरकारने दुष्काळी कामे काढून लोकांना बरीच मदत केली. श्री महाराजांनी देखील गरिबांना पुष्कळ अन्नदान केले. ते नैमिषारण्यात जाण्यास निघणार होते म्हणून इंदूरच्या सर्व लोकांना गावजेवण देण्याचे ठरले. ते ठरत असताना तेथील 2-3 सावकार सरदार दर्शनास आलेले होते. श्री महाराज त्यांना म्हणाले, बोला, तुमची कोणाची तयारी आहे का? सर्वांना जेवायला घालायचे आणि वर दक्षिणा द्यायची. कोणी म्हणाला, आपण नुसते जेवण देऊ पण दक्षिणा देणार नाही. कोणी म्हणाला, नुसती दक्षिणा देऊ, आपल्याला जेवण झेपणार नाही. तिसरा म्हणाला, आपण दोन्ही करू पण दक्षिणा 4-4 आणेच देऊ. हे सर्व ऐकून श्री महाराज हसले आणि त्यांना म्हणाले, हे पहा, तुमचे सर्वांचे राहू द्या, आपण सर्वांना जेवायला घालूच, शिवाय प्रत्येकाला 1-1 रुपया दक्षिणा देऊ.
दुसऱ्या दिवशी सकाळी गावात दवंडी पिटवली. श्री महाराजांनी सर्व लोकांच्या समोर आपली कफनी झाडून रिकामी आहे हे दाखवले. त्या दिवशी रात्री 11 वाजेपर्यंत जेवणे चालली होती आणि प्रत्येकाला श्री महाराज एक एक रुपया दक्षिणा देत होते. गंमत अशी होई की जेवायला येणारी पुष्कळ माणसे त्यांचे दर्शन घेत आणि त्यांच्या पुढे रुपया 2 रुपये ठेवून जात आणि त्यातून शेवटच्या पंक्तीपर्यंत प्रत्येकाला एक एक रुपया दक्षिणा मिळाली. अगदी भिकारी देखील पुष्कळ जेवून गेले व त्यांच्यापैकी प्रत्येकाला 1 रुपया मिळाला. रात्री सर्व आटोपल्यावर पुन्हा श्री महाराजांनी आपली कफनी झाडली तर ती आपली रिकामी ती रिकामीच होती. तुझ्या बागेत रामराया आहे. श्री महाराजांच्याकडे येणाऱ्या एका अधिकाऱ्याची गावाच्या बाहेर एक बाग होती. तिच्यामध्ये काम करणारा माळी मोठा भाविक होता. श्री महाराजांनी त्याला नाम घ्यायला सांगितल्यापासून बागेत काम करत असताना तो सारखे नामस्मरण करी. झाडांना आपल्या मुलांप्रमाणे वाढवावे असे श्री महाराज त्याला एकदा बोलले. त्यामुळे तो बागेतल्या झाडांच्यावर अत्यंत प्रेम करी आणि त्यांना जीवापलीकडे जपत असे. दर उन्हाळ्यामध्ये इतर सर्व बागा पाण्याच्या अभावी शुष्क होऊन जायच्या. मग दुष्काळात तर त्या सर्व ओसाड पडल्या यात नवल नाही. परंतु माळीबुवांच्या प्रेमवृत्तीमुळे याची बाग मात्र हिरवीगार व सुंदर फुलांनी नटलेली होती. श्री महाराज पुष्कळ वेळा या बागेत जाऊन बसायचे व त्या माळ्याला म्हणायचे, अरे तुझ्या बागेमध्ये रामराया वस्तीला आहे, तू काळजी करू नकोस. परमार्थदृष्ट्या तो माळी चांगला अधिकारी होता असे श्री महाराज म्हणत असत. रामावतार झाला का? यानंतर भैयासाहेब मोडक यांना घेऊन श्री महाराज नैमिषारण्यात गेले. तेथे अनेक योगी लोकांना भेटून परत येताना ते नर्मदा तटाकी फिरले. गर्द झाडीतून वाट चालत असता भैयासाहेबांना तहान लागली म्हणून ते एका गुहेमध्ये शिरले. आत एक स्वच्छ पाण्याचा झरा होता. त्याचे पाणी पिऊन झाल्यावर भैयासाहेबांनी विचारले, महाराज, या गुहेमध्ये पुढे काय आहे? श्री महाराज म्हणाले, चला आपण आणखी आत जाऊन पाहू. म्हणून ते दोघेही आत आणखी पुढे चालले. 200-300 पावले चालल्यावर त्यांना एक योगी ध्यानस्थ बसलेला तिथे दिसला. त्याची दाढी व जटा जमिनीवर लोळत होत्या. श्री महाराज क्षणभर त्याच्यासमोर उभे राहिले. इतक्यात त्याने डोळे उघडून पाहिले व एकदम विचारले, रामावतार झाला का?
श्री महाराजांनी त्याला विचारले, का बरे? तेव्हा तो योगी बोलला, रामदर्शन व्हावे म्हणून मी समाधी लावून बसलो होतो. रामावतार झाला असेल तर त्याच्या दर्शनाला मी जाईन. यावर श्री महाराजांनी त्याला सांगितले, योगीराज, राम व कृष्ण दोन्ही अवतार होऊन गेले. सध्या कलीला सुरुवात झाली आहे. हे शब्द ऐकून तो मुनी बिचारा फारच निराश झाला. लगेच श्री महाराजांनी त्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याला पूर्णतेला नेला. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्याने श्री महाराजांच्या चरणांना वंदन करून आपला देह सोडला. मग त्याच्या देहाला संस्कार करून ते दोघे परत निघाले. वाटेत भैयासाहेबांनी विचारले, महाराज, हा कोण होता आणि आपण त्याला काय केले? श्री महाराज म्हणाले, राम जन्माला येण्याच्या अगोदरपासून अनेक वर्षे हा तापसी समाधी लावून बसला होता. त्याच्या देहाचा अंतकाळ आला की तो प्राणापान कोंडून धरी आणि तेवढी वेळ टाळून नेई. असे अनेक वेळा त्याने काळाला चुकवले. हेतू असा की रामाचे दर्शन घेऊन आपण मुक्त होऊन जावे, ही इच्छा धरून तो योग समाधीमध्ये बसला होता. पण रामावतार केव्हाच होऊन गेला आणि हा मात्र तसाच राहिला. तरी त्याच्या भाग्याने आज तो चांगल्या गतीला गेला. रामाने त्याचे कल्याण केले. गुहेतील महायोगी. नंतर श्री महाराज उज्जैनच्या जंगलात शिरले. तिथे भैयासाहेबांना एका गुहेच्या तोंडाशी बसवून आपण एकटेच आत गेले. त्या गुहेमध्ये एक महायोगी श्री महाराजांची वाट पाहत होते. त्यांच्या भुवया हातभर लांब वाढलेल्या असून देह भव्य होता आणि दृष्टी फार तेजस्वी होती. श्री महाराजांच्यावर त्यांचे पुत्रवत प्रेम होते. ते म्हणाले, इथे कलीचा वास येत आहे. तेव्हा श्री महाराज बोलले, तो कलियुगातला माणूस आहे, पण आपल्यापैकीच आहे. श्री महाराजांनी भैयासाहेबांना त्यांचे दर्शन करवून दिले. परत येताना श्री महाराज म्हणाले, देहबुद्धीची माणसे ज्या ठिकाणी राहू शकत नाहीत आणि पोहोचू शकत नाहीत अशा ठिकाणी पुष्कळ योगी साधन करीत बसलेले आहेत. श्री महाराज नंतर परत इंदूरला गेले आणि तिथून हरद्याला गेले. तिथे काशीनाथ भैया सावकार यांनी मंदिर बांधले होते. त्यात श्री महाराजांच्या हस्ते रामाची स्थापना झाली. रामाचे ध्यान फार सुंदर आहे. पट्टाभिषिक्त मूर्ती आहे.
नाशिकचा मुक्काम. हरद्यास एक महिनाभर राहून बरोबरच्या मंडळींसह श्री महाराज नाशिकला आले. तिथे असताना रोज ते रामाच्या दर्शनाला जात. त्याप्रमाणे एक दिवस ते दर्शनाला गेले. त्यावेळी 11 वाजले असून ऊन पण कडक पडले होते. रामाच्या पाया पडून झाल्यावर श्री महाराज प्रदक्षिणा घालू लागले तेव्हा जिजीबाईंच्या ताईने त्यांच्या डोक्यावर छत्री धरली. प्रदक्षिणेच्या वाटेवर एक संन्यासी बसला होता. त्याने हे बघितले आणि संतापून तो हिंदीमध्ये म्हणाला, अरे ये साधू है या मस्करी है? इसके गेरुए कफनी को देखकर मुझे शर्म आती है. ये राम के दर्शन को आया है और स्त्रियों से सेवा लेता है. इतने पाप को ये कहाँ धोएगा, राम ही जाने. त्याच्याकडे आणि त्याच्या बोलण्याकडे अर्थात कोणाचेही लक्ष नव्हते. पण प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर श्री महाराज त्याच्याजवळ जाऊन बसले आणि त्याला हिंदीमध्ये म्हणाले, महात्मा जी, आपका उपदेश सुनकर मेरे को बहुत पश्चाताप हो रहा है, परंतु मेरी कथा आपको सुनाने को मैं आया हूँ. उधर अयोध्या की तरफ जिला फैज़ाबाद के गांव काशीपुर में मेरा जन्म हुआ. मेरे माँ बाप का मैं अकेला ही लड़का था, इसलिए माँ बाप मुझ पर बहुत प्यार करते थे. मेरी उम्र जैसे बढ़ने लगी वैसा मैं कुसंगति में पड़ा और मैंने कुछ ज्ञान प्राप्त नहीं किया. मैं जब 16 साल का था तब सब कुमार्ग प्रवृत्तियों से भरा हुआ था. इतने में मेरा बाप दुखी होके मर गया और माँ ने मेरी शादी कर डाली. मेरी पत्नी बड़ी सुंदर और चालाक थी, किंतु मैं रोगी और कमज़ोर बन चुका था. फिर गांव के बदमाश लोगों ने मेरी पत्नी को फुसलाया, वो बड़ी दुराचारिणी बन गई. मैं संसार से ऊब गया और एक दिन रात को मैं गांव छोड़कर बनारस चल दिया. बनारस में मैंने संन्यास ग्रहण कर लिया. इतके सांगून होताच तो एकदम ओरडला, अरे ये तो मेरी जीवन कथा आप कह रहे हैं. श्री महाराज स्वतःची म्हणून त्याचीच कथा जसजशी सांगत गेले तसतशी त्याची चर्या बदलत गेली आणि शेवटी अत्यंत खजील होऊन त्याने श्री महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. श्री महाराजांनी त्या संन्याशाला आपल्याबरोबर 8 दिवस ठेवून घेतला. त्याला रामनामाचा अनुग्रह दिला आणि नंतर काशीला पाठवून दिला. नाशिक इथेच आईच्या नावाने श्री महाराजांनी गंगेवरच्या भिकाऱ्यांना एक दिवस धान्य वाटले.
गोंदवल्यास पुनरागमन. गोंदवले सोडून श्री महाराजांना वर्ष होऊन गेले होते, म्हणून नाशिकहून सरळ घरी परत येण्याचे ठरले. इंदूरहून जी मंडळी बरोबर आली होती त्यापैकी बहुतेकांना त्यांनी नाशिकहून परत पाठवून दिले. भैयासाहेब मोडक एकटेच बरोबर राहिले. इतर मंडळींना देखील आपापल्या गावी पाठवून दिले. गोंदवल्याहून निघताना बरोबर आई आणि 100 माणसे होती. गोंदवल्यास परत येताना बाकीची सर्व मंडळी होती, परंतु आई मात्र नव्हती. श्री महाराज परत आले आहेत हे कळल्यावर गावकरी मंडळी त्यांना भेटण्यास आली. प्रत्येकजण गीताबाईंची आठवण काढून हळहळत होता. श्री महाराजांना शोभण्यासारखीच ती माऊली होती यात शंका नाही. तिच्या जीवनात तिने फार दुःख सोसले. तिच्या देखत रावजींसारखा महान योग्यतेचा पती गेला, एक मोठा झालेला मुलगा गेला, लग्न झालेली मुलगी गेली, पहिली गुणी सून गेली, दुसरी सून आंधळी आणि त्यात तिचीही 2 मुले गेली. या जगामध्ये तिला कोणी उरले असेल तर ते म्हणजे श्री महाराज होत. शिवाय अगदी लहानपणापासून त्यांच्यावर तिचा फार जीव होता, म्हणून त्यांच्या सहवासात तिचा अखेरीचा काळ गेला. इतकेच नव्हे तर अंतकाळ देखील झाला. याने तिच्या जन्माचे सार्थक झाले. इथे या चरित्रातील 6वे प्रकरण समाप्त होते. 7व्या प्रकरणाचे नाव आहे सन 1895 ते 1905. यामध्ये 1896चा दुष्काळ, विष्णुबुवा कुंभारे, श्री रामरायांच्या डोळ्यातून अश्रुपात वगैरे पुष्कळ कथाभाग आहे. तो आपण यथावकाश पाहूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.